मारुतीच्या मुरं बसले आणि कौशाला होत्या आपल्या वन वचवानी. तेव्हा तिचं नीटकंच लगीन झालं. तर मग ते म्हणले कमून आला? तर म्हणले मला दिनकर नगरला ॲडमिट आहे आणि मला त्याला सोडून आणायचं आहे आणि मला पैशाची गरज आहे, मला पैसे द्या. तर मग आपला बा म्हणला पैसे सोडून काही मागावा पण पैसेच नाहीत माझ्याजवळ.
<laughs>
आणि तेव्हा सर्जेराव सरीजला होता आणि त्यांचं चालीत होतं, म्हणजे ग शेतातलं का ना पण पिकत होतं.
हं, हं, हं.
तर तेव्हा बरं होतं त्यांचं धान्य दुन्य सारं. आणि दाखल्याला काय ते चलून देत नव्हतं, आपलं काम करी ती बी बेलापूर करी, याच्याजवळ आणून दे, तेव्हा एकी जागाच होती ती. मग आता नाही म्हणले ते तू आज रड रडतोय रडतोय पारापाशी, काही करा पण मला पैसे द्या. आणि महादेव होता बघ गुराकडं आपल्या भावाच्या, अं, चांगला आपल्या मारुतीवाणी होता महादेव.
हं.
मला त्यांना तिकून आधार नव्हता ना, मामाचे गुरु वळले आणि तिथंच राहायचं.
महादेव कोण?
आणि मग आपली बहीण वायली राहत होती ती लोकाच्या घरात. मग ती येरीच्या कामाला गेली ती, तर महादेव म्हणला काका बसावर इथं तुम्ही रडू नका आणि मपल्याला मी बोलून आणतो आणि तुम्ही रडू नका.
हं,
आणि गेला येरी पळ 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 गेला, म्हणला बाई पिपळण्याचा काका आला आणि लई रडवतोय बाबा कमून रे. तर दिनकर भाऊ नगरला आहे ॲडमिट आणि त्याला त्याचं बिल बुजायचं आहे आणि मामाला पैसे मागवतोय, तो मामा नाही म्हणतोय.
हं,
आणि मग तिथून आली ती जना मावशी, मारुती मुरं उभी राहिली, म्हणली चला चला घरला म्हणली. अं, नेलं घरला, लोकांचंच घरात राहत होती. म्हणली एक भाकर जर खाल्ली तर मी पैसे देईन, नाही खाल्ली तर मग माझं पैसे नाही, तर तुम्ही रडायचं बंद करा आणि एक भाकर खा माझ्या दारामध्ये.
हं,
मग तिथं भाकर घातली तिनं आणि दोन हजार रुपये दिले.
हं.
आता तिथं तरी कैसे पैसे होते, हातावर पोट भरत होती ती.
हां,
आणि परब्या होता अं, तिकडं आश्रम शाळा त्या बतक्याला म्हणजे शाळा होती सरकारी, त्या शाळामध्ये शिकत होता.
हां, हां.
आणि ह्यो का नाही महादेव त्यांचे पांघरून घालायचा आणि त्यांचीच गुरु वळायचा आणि काहीच मामा रुपया देतोय आणि आठाने देतोय. मग असे वळीले त्याने सात आठ दहा वर्ष गुरु वळले महादेवाने, झाला आपल्या मारुतीवाने. मग अं, सर्जेराव आला एकदा तर म्हणला दादा आता कवर गुरु वळून घ्यायचे त्याच्याकडून.
हं,
म्हणला मग काय करायचे? म्हणला मला न्यायचं त्याला संघ. म्हणला आपली बारमाही गुरु वळली तर त्याचं काय होणार आहे.
हं,
मग सर्जेराव उच्याला नेला नेला मग तो शिकला गाडी, गाडी शिकला, ड्रायव्हर झाला.
हं.
मग तिथून मुर त्याचं लगीन झालं आणि ते आपला रांकीला लागला, ती त्याने खोली घेतली. मग त्याचं चांगलं झालं आपलं. पण याला घेऊन सनी मग का मावशी तिथंच राहिली याच्या शिक्षणासाठी, फुकाटची शाळा होती म्हणून. मग परव्या शाळा बारा झाली त्याची. मग म्हणली मी का नाही कुणाचं घर मागते बाईमध्ये आणि पूर्व आपण जाऊ आता तिथं. आता मग घर मागितलं तिने लोकाचं आणि तिथं घरामध्ये राहायची आणि पूर्व शाळात जायचा तिथून तिथं.
मग शेळी एक पाळलेली होती तिने, त्या शेळ्याची पोटशी धरल्या तर सात आठ दहा शेळ्या केल्या. मग मंजुरी नसत जात, पण सकाळच्या पारी काय करी, उठत तोंड धुई, चिया पी आणि डोंगरात जाई, दाबड्याची मुळी आणि आणि ती मारडी बामणाला इकी आणि त्याचे मग शिरभर दाणे आणायचे आणि खायचे दोघा माय लेकरांनी. मंजुरीचे पैसे आलेले, त्याला चार दोन रुपये लागले परबुला तर द्यायचे. मग असं करता करता तिने दहा बारा शेळ्या केल्या. मग शेळ्या केल्या तर मग ते पैसे आणि पैसे बी झालेच ना. मग परभणी सोड गाव, बाई सोडी.
हं.
मग परभणी गेला ते बी मुंबईला, महादेवाने नेला. आता महादेवाने खोली घेतली, महादेवाचं उलस रांकीला लागायचं नाही तर महादेव मियाला, त्याला असं दुखणं आलं, त्यो मियाला. हा मग पडलं का याच्याच गळ्यात परब्याच्या सर. पण परब्याने डोक्या डोक्याने डोक्या डोक्याने त्या गाडी होता कोणाच्या कोण ठेवू, त्या गाड्या घेतल्या आपल्या स- यांच्यावानी बाबूवानी. मग ती बी जी लांक रांकी लागला तर त्या गाडीवर त्यांनी किती कमीलं दहा एकर जमीन घेतली, दहा अं, दहा लाखाची खोली घेतली आणि पोरगं शिकत आहे अजून. आणि येई पाडी त्या कडीला, तळ्याच्या कडीला स- जमीन आली ना तर ती येई र पाडी.
हं.
पण अं, तवर तर मग आपल्या बहिणीला त्या शेतात येडा करायला बी आवाज अवका नाही राहिली. आणि तवर ते गवताला जर गेली ना तर परव्याच्या बापाच्या वावरात गवात जर गेला त्याच्या बायकोने कधी गवात नाही घेऊन दिला, वावराचा पावलच गावलून नाही दिला. आता ते ते त्यांच्या ते पहिल्याच लंगुटी आता उली उली याला वाटून दिले, पण पहिल्याच लंगुटी आता. आणि त्याचा त्यांचा बी मग असाच काय कर्दम लागला तिथे दाखला भाव हे मा थोरलाच मारायचा होता आसरे, ते निवडणुकीच्या टायमाला काहीतरी त्यांचं झालं. ते मग त्या आसऱ्याला म्हणले, हा दैटण्याला गेले, ते दैटण्याला मास्तर होता ना, म्हणले आसरूबा चल गावाकडे जायची आपल्याला, घे मोटरसायकल. तर ते म्हणला मी मोटरसायकल नाही पण मला काही यायला जमत नाही म्हणला. तो राहिला दैटण्यातच आणि ती मोटरसायकल दिली त्यांना. आणि यांना का याला नेऊन सनी मारायचं होतं बतख्याला, याचा काटा काढायचा होता. मग ते ते लायला आणि हिरायला आणि इथंच त्याने सकाळच्या पारी त्यांचा बा त्याचा बाऊच मारला. नियम सडकाला आला तो, सडकाला आला आणि लई मोठे तिकून माणसं दिसले.
हं.
ते असं एक बेटाड होतं याचं, त्या काय त्याचं नाव येत नाही, बिलायताचं. आणि गंजी येते तिथं, त्या गंजीच्या आणि बेटाडाच्या मध्ये लपला ती पोरग. त्याने ओढून नेलं बाबू आणि बाईच्या सडकाला असं तडा तडा तोड. मग कुठे गेला यांचा तस्करपणा. आणि मा मेवना मी कचेरी कोर्टच हिंड लई डांबरीस होता. मग कुठं डांबरीसपणा गेला तर तवा राईत ना आई ती कव कवत नाही राहिली अंगामध्ये. हां, त्यांनी लई लई रप लपडी केली, ते बळच ती बहीण नांदली. नांदली कशासाठी? म्हणली माझ्यासाठी भाव मेला असता आणि मला मारून टाकू नाही तर काही करू, पण मला राहायचे ते. असं हातापोट बरोबरच खाल्लं.